नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग एक दोन चलातील रेषीय समीकरणे ह्या टॉपिकमधला सराव संच एक पॉईंट एकमधला आपण जो प्रश्न पाहणार आहोत कुठला, तर एकसामायिक समीकरणे सोडवा. हमखास येतो म्हणजेच येतो बोर्डाच्या परीक्षेत आणि आपल्याला चाचणी परीक्षेमध्ये सुद्धा पाहायला भेटतो तो प्रश्न. तर ही कृती दिलेली आहे, ही कृती न सोडवता आपण डायरेक्टली खालील एकसामायिक समीकरणे सोडवा. आपल्याला एकूण किती आठ प्रश्न आहे, त्याच्यातले महत्त्वाचे प्रश्न पहिला, चौथा, सातवा आणि आठवा अशा टाईपचे प्रश्न आपल्याला विचारण्यात येतात. तर आपण जो पहिला प्रश्न आहे तीन ए अधिक पाच बी बरोबर सव्वीस, ए अधिक पाच बी बरोबर बावीस अशा प्रकारे ते समीकरण दिलेले आहेत आणि त्याचं आपण उत्तर आता आपण पाहून घेऊया. विद्यार्थ्यांनी व्हिडिओ पूर्ण पहा तर आपल्याला नक्की समजेल. कुठल्याही प्रकारचं एकसामायिक समीकरणे येऊ द्या, आपण एकदम सोप्या पद्धतीने सोल्व करू शकतो. अशा प्रकारे ही ट्रिक्स आपण लक्षात ठेवूया. तर आपण, अ, जे प्रश्न आहे त्याचं उत्तर आपण पाहून घेऊया. तर आपला प्रश्न होता तीन ए अधिक पाच बी बरोबर सव्वीस आणि ए अधिक पाच बी बरोबर बावीस अशा प्रकारे आपल्याला दोन समीकरण दिलेले आहेत, एकसामायिक समीकरण. आपण स्टेप बाय स्टेप जाऊया. तर तीन ए अधिक पाच बी बरोबर सव्वीस जसं आहे तसं आपण जे समीकरण दिलेलं आहे तेच आपण खाली लिहूया आणि समीकरण नंबर एक आपण देऊया त्याला. दुसरं म्हणजेच समीकरण आहे ए अधिक पाच बी बरोबर बावीस, ह्याला आपण समीकरण नंबर दोन द्यायचं आहे. ही स्टेप आपली पहिली झाली. तर समीकरण एक आणि समीकरण दोन आपण दिलेलं आहे. आता पण समीकरणामध्ये आपण पाहूया कुठलेही चल पद एक सारखे असते तर ते आपण पाहूया. पाच बी आणि पाच बी आपल्याला सारखं दिलेलं आहे. मग त्याची आपण चिन्ह चेक करायची. आता इथे प्लस दिलेलं आहेत, इथे प्लस दिलेलं आहेत, दोन्हीकडे प्लस दिलेलं आहेत. जर दोन्हीकडे प्लस असेल तेव्हा त्याची आपल्याला वजाबाकी करायची आहे समीकरण एक व दोन ह्याची. जर आपल्याला एक वजाबाकीचे चिन्ह दिले असेल आणि एक बेरजेचे चिन्ह दिले असेल तेव्हा त्याची आपल्याला काय करायचे आहे तर बेरीज करायची आहे. हे आपल्याला सर्वात महत्त्वाचं लक्ष द्यायचं आहे त्याच्यावर. तर आता आपण पाहूया की समीकरण एक व समीकरण दोन ह्याची आपल्याला काय करावं लागेल तर वजाबाकी, कारण की दोन्ही समान चिन्ह आहे. तर आपण समीकरण एक व समीकरण दोन ह्याची वजाबाकी करू. आपण खाली एक सेंटेन्स लिहून घेऊ. तर आपण लिहूया की समीकरण एक व दोन यांची वजाबाकी करू किंवा वज-, वजा करू. अशा प्रकारे आपण सेंटेन्स लिहून घेतलेलं आहे. दोन समीकरणं आहे ती आपल्याला खाली लिहायचे आहेत. पहिलं समीकरण आहे तीन ए अधिक पाच बी बरोबर सव्वीस आणि दुसरं समीकरण तर ते सुद्धा आपण खाली लिहूया, अधिक पाच बी बरोबर बावीस. आपण दोन समीकरण लिहून घेतलेलं आहे. आता आपण समीकरणामध्ये पाहूया की आपल्याला वजाबाकी करायची आहे. तर वजाबाकी करत असताना खालची चिन्ह चेंज होऊन जातात. खालची चिन्ह म्हणजेच काय, तर जे आपल्याला दिसते हे समीकरण, खालचं समीकरण, त्या समीकरणाला ए हा प्लसमध्ये आहे तर तो ए मायनस होईल, पाच बी हा प्लसमध्ये आहे तर तो सुद्धा मायनस होईल म्हणजे वजाबाकी होईल, आणि बावीस हा सुद्धा प्लसमध्ये आहे तो सुद्धा वजाबाकी होईल. तर आता तीन ए मधून ए गेला किती, तर दोन ए, समान समान कट होतील म्हणजे शून्य, म्हणजेच आपण लिहित नाही ते, अधिक पाच बी आणि वजा पाच बी समान समान कट आणि बरोबर सव्वीस मधून बावीस, म्हणजेच आपण इथे वजाबाकी करूया, सव्वीस वजा बावीस, तर सहा मधून दोन गेले चार उरले आणि दोन आणि दोन शून्य, म्हणजेच आपलं उत्तर आलेलं आहे चार. तर आपलं उत्तर आलेलं आहे चार. तर आपल्याकडे समीकरण आहे, आपल्याकडे आता कुठलं समीकरण आहे, दोन ए बरोबर चार, ते समीकरण आपण इथे लिहूया बाजूला, दोन ए बरोबर चार. आत्ता ए आपल्या जाग्यावर राहील, चार सुद्धा आपल्या जाग्यावर राहील आणि दोनाचे पक्षांतर काय होईल तर छेदस्थानी होईल, म्हणजे त्याचा भागाकार होईल, म्हणून ए बरोबर दोन एके दोन, दोन दोन्ही चार, म्हणजेच ए बरोबर दोन हे आपलं उत्तर आलेलं आहे. तर ए बरोबर दोन आपण एचं किंमत आपल्याला मिळालेलं आहे. आता बीची किंमत सुद्धा आपल्याला काढायची आहे. तर आपल्याला काय करावं लागेल, तर ए बरोबर दोन ही किंमत समीकरण कशामध्ये, समीकरण एक किंवा समीकरण दोन मध्ये आपल्याला भरावं लागेल. तर आपण लिहूया इथे सेंटेन्स, ए बरोबर दोन ही किंमत किंमत समीकरण दोन मध्ये ठेवू. आपण समीकरण दोन मध्ये का ठेवत आहे, तर समीकरण दोन जे आहे आपलं तर ते इझी आहे. आपण पाहूया समीकरण दोन आपल्याला इझी दिसतंय, तर ते समीकरण आपण लिहून घेऊया खाली, ए अधिक पाच बी बरोबर बावीस. आत्ता आपण काय करूया, तर एच्या ठिकाणी आपल्याला दोन ठेवायचे आहेत, म्हणजे दोन भरायचे आहेत. तर एच्या ठिकाणी कोण येईल, तर दोन अधिक पाच बी बरोबर बावीस आपल्या जाग्यावर. तर आत्ता पहा इथे महत्त्वाची गोष्ट आपल्याला पाहायला भेटेल, तर पाच बी आपल्या जागेवर, बावीस सुद्धा जागेवर. आता इकडचं जे पद आहे दोन, इथे दोन प्लसमध्ये आहे तर ते बरोबरच्या पलीकडे जाताना ते वजा होईल, तर इथे वजा दोन म्हणजेच पाच बी पाच बी बरोबर बावीसमधून दोन गेले म्हणजेच आपण इथे वजाबाकी केली तर किती उरेल तर वीस. वीस बी जाग्यावर, वीससुद्धा जागेवर. आता पाचाचा पक्षांतर छेदस्थानी होईल तर ते आपण करूया. तर पाच म्हणून बी बरोबर, आता याचा भागाकार करायचा आहे आपल्याला, भागाकार आपण इथे करूया वीस, इथे पाच. आता पाचाच्या पाड्यात वीस येतात, पाच दहा पंधरा वीस, वीस येतात, तर ते आपण वीस लिहूया. कितीने बोलल्यावर एक दोन तीन आणि चार, इथे येईल चार. पाच एके पाच आणि पाच चौक वीस म्हणजेच चार. बी बरोबर चार. एची किंमत आपण काढली होती ती म्हणजेच किती तर दोन, आणि बीची किंमत काढलेली आहे ती म्हणजेच चार. तर अशा प्रकारे आपण एकदम सोप्या पद्धतीने आपण हे एकसामायिक समीकरण ह्या अशा प्रकारे आपण पाहिलेलं आहे. नक्कीच विद्यार्थ्यांना व्हिडिओ आवडले असेल विद्यार्थ्यांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. अशाच प्रकारची नोट्स आणि व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला भेटत राहील आणि आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.